तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभिरूप इयत्ता तिसरीचा जो काही बुद्धिमत्तेचा पेपर आहे त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत, कारण याचे आन्सर्स आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर आता या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासहित उत्तर हे समजून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुमचे उत्तरे कशी चुकले, कुठे चुकले आणि का चुकले. आणि हे चुका आपल्याला पुन्हा रिपीट होऊ द्यायचं नाही आहे, कारण आता 8 दिवसांमध्ये मंथनचं पेपर होणार आहे. 1 फेब्रुवारी 2026 रोजी मंथनचं पेपर होणार आहे. मग त्या पेपरसाठी तुम्हाला हा जो काही पेपर आहे तो महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्ही पाहायचं की तुमची उत्तरे आधी तुम्ही तुमची उत्तरे मनात ठेवायची आहेत, मग तुमचं उत्तर बरोबर आहे का नाही ते देखील चेक करायचं आहे. तर पहा, बुद्धिमत्तेमध्ये एकूण 50 प्रश्न असतात आणि 100 गुणासाठी. मग 26वा प्रश्न पहा काय आहे, गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. पेरू, फणस, कलिंगड. तर पहा, हे तिन्ही फळांची नाव आहेत, पेरू, फणस, कलिंगड. परंतु हे काय आहेत, अनेक बिया असणारे फळं. मग इथे पर्यायातून आपल्याला याच्याशी जुळणारं म्हणजेच अनेक बिया असणारच फळ निवडायचं आहे. बोर, जांभूळ, सीताफळ, आंबा. म्हणजेच पहा उत्तर कोणतं असणार आहे, सीताफळ, 3 नंबरचा पर्याय. कारण आंबा, जांभूळ आणि बोर हे काय आहेत, एक बी असणारे फळ, म्हणून 3 नंबरच्या पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, गटात न बसणारे पद आता आपल्याला ओळखायचे आहे. तांदूळ, शेंगदाणे, ज्वारी, बाजरी. तर पहा विद्यार्थ्यांनो, तांदूळ, शेंगदाणे, ज्वारी आणि बाजरी यामध्ये गटात न बसणारं काय येतं, शेंगदाणे. कारण शेंगदाणे काय आहे, तेलबिया. तर कारण शेंगदाणे काय, शेंगदाण्यापासून आपण तेल बनवू शकतो, परंतु तांदूळ, ज्वारी आणि बाजरी यांचं पीठ तयार होतं, म्हणून आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न, एका रांगेत एका मुलीनंतर 3 मुलगे या क्रमाने मुले उभी केली असल्यास 10 मुली असणाऱ्या रांगेत एकूण किती मुलगे असतील? मग पहा, एका मुलीमागे 3 अशा पद्धतीनं पहा मुले उभी केलेली आहेत, म्हणजे 10 मुली असल्यावर किती मुलं असणार आहेत, 10 गुणिले तुम्हाला 3 करायचं आहे, कारण प्रत्येक मुलीच्या मागे 3-3 मुलं असणार आहेत. 10 त्रिक किती येणार आहे उत्तर, 30. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे, 30. पाहू जातो या प्रश्नामध्ये जर तुम्हाला एकूण मुले विचारलं असतं तर आपल्याला 30 अधिक 10 40ला उत्तर टिक करायचं होतं, परंतु इथे आपल्याला मुलगे विचारले म्हणजे एकूण मुलगे विचारलेलं आहे, म्हणून इथे आपल्याला 3 नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, खालील पर्यायातील गटात न बसणारा पर्याय शोधा. न बसणारा म्हणलेला आहे 4, 9, 16, 15. तर इथे पहा हा काय आहे, 2चा वर्ग, 3चा वर्ग 9 येतो, 3चा वर्ग 9 येतो, 4चा वर्ग 16, परंतु 15 हे कशाचं वर्गसंख्या नाही, म्हणून आपल्याला याच पर्यायाला गोल करायचं होतं, कारण हे संयुक्त संख्या येतं, बाकीचे सगळे वर्गसंख्यामध्ये आणि संयुक्त संख्यामध्ये येतात, परंतु 15 काय आहे, फक्त संयुक्त संख्या. पुढील प्रश्न पहा, काव्याने काकाच्या कपाटातील काळे कागद कावकाव करणारा कावळा बनवण्यासाठी कात्रीने कापले. या वाक्यात का हे अक्षर किती वेळा आले आहे असं विचारलं विद्यार्थ्यांनो. विद्यार्थ्यांना प्रश्न नीट काळजीपूर्वक शेवटपर्यंत वाचणं किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असणार आहे. पण इथे पहा, का हे अक्षर विचारलेलं आहे म्हणजे फक्त काना असलेलं क आपल्याला घ्यायचं आहे. मग इथे पहा, काव्याने मध्ये का 1 2 3 हे क आहे, याला काना नाही म्हणून हे आपल्याला घ्यायचं नाही. 4 5 6 7 त्यानंतर 8, 9 आणि 10. मग पहा का हे अक्षर किती वेळा आलेलं आहे? 10 वेळा, म्हणजे 3 नंबरचा पर्याय बरोबर असणार विद्यार्थ्यांनो. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. क आपल्याला घ्यायचं नाही आहे किंवा कारण तुमचं उत्तर हे चुकू शकतं विद्यार्थ्यांनो, म्हणून प्रश्न शेवटपर्यंत काळजीपूर्वक वाचायचा आहे. तर आता पहा मुलांना पुढील प्रश्न. तर पहा संख्येमालाचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे आणि त्यावर प्रश्नांची उत्तरे निवडायची आहे. तर पहा ही संख्या मला दिलेली आहे. 31वा प्रश्न पहा, वरील संख्यामालेत समसंख्या किती आहेत? समसंख्या विचारलं आपल्याला. मग पहा 1 2 3, त्यानंतर पहा 4 5 6 7 8 9, एकूण 9 समसंख्या आहेत, म्हणजे 1 नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे. याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, सलग 2 अंकांची बेरीज 10 येते, असे किती जोड्या वरील संख्यामालेत आहेत असं विचारलंय. सलग पहा बेरीज 6 आणि 4 10, एक जोडी, पहा 4 आणि 9 यांची बेरीज जास्त येते. त्यानंतर पहा आता 5 आणि 5 10, 5 आणि 4 9 येतं, 2 जोड्या झाले, इथे येणार नाही. पहा इथे 3 जोड्या, इथे येणार नाही, 4 आणि हे पहा 5, अशा 5 जोड्या आहेत, म्हणजे 2 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. आपलं बारकं निरीक्षण करायचं आहे, प्रश्न नीट वाचायचं आहे आणि उत्तर हे निवडायचं आहे. पुढील प्रश्न, इंग्रजी अक्षरमालेतील यम या अक्षराच्या उजवीकडील 9वे अक्षर. पहा यमच्या उजवीकडे, मग पहा उजवीकडे म्हणजे या बाजूला आपल्याला मोजायचं आहे 9वे. पहा 2 5 आणि 2 7 8 9, म्हणजे पहा व्ही आलेला आहे. मग पहा व्ही कुठे दिलेलं आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये. हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर. सांकेतिक भाषेवर आधारित प्रश्न आहे. पहा पुढील, एका सांकेतिक भाषेमध्ये कानला कना, तवा, ताव, वास, वसा असे लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये राम हा शब्द कसा लिहाल? तर आधी आपल्याला समजून घ्यायचं आहे की सांकेतिक भाषा कशा पद्धतीने तयार केली आहे. तर पहा कानमधील जे काही व्यंजने आहेत, जे काही अक्षरे आहेत, त्यांची जागा इथे बदलली नाही, फक्त स्वरचिन्हे बदललेली आहेत. म्हणजे कला जे काही स्वर होता का, का हा स्वर, तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, हे जे काही सांकेतिक भाषा तयार केली ते आधी आपल्याला समजून घ्यायचं आहे. कानमधील पहा जे काही अक्षरांचा क्रम इथे बदलला नाही, फक्त स्वरचिन्हे बदललेली आहेत. म्हणजे काना काय झालेलं आहे, पुढच्या अक्षरावर गेलेलं आहे. इथे पहा, इथे पुढच्या अक्षरावर होता तो पहिल्याला आलेला आहे. अशा पद्धतीने बदल केलेला आहे जागेचं. मग इथे रामचं काय होणार आहे, रमा होणार आहे. मग पहा पर्यायामध्ये रमा कुठे दिले, 3 नंबरच्या पर्यायामध्ये. हे असणार आहे मुलांना तुमचं योग्य उत्तर. म्हणून काळजीपूर्वक सांकेतिक भाषा विद्यार्थ्यांना समजून घ्यायचं आहे आणि तसा बदल तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर 35 व 36साठी सूचना, गटात न बसणारी आकृती तुम्हाला पर्यायातून निवडायची आहे. तर इथे पहा ए एच एल आणि एन दिलेलं आहे. ए एच आणि एन हे 3 लाईननी बनलेले आहेत, तर एल हे 2, म्हणून आपल्याला याला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा 36वा प्रश्न, तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, इथे निरीक्षण करायचं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे उत्तर सांगितलं होतं, परंतु इथे पहा यामध्ये 2 लाईन्स आहेत, प्रत्येक ठिकाणी 2 लाईन्स आहेत आणि इथे 3 3 लाईन्स आहेत, म्हणजे हे इथे या गटामध्ये बसत नाही आणि हे थोडंसं चुकू शकतं.
म्हणून तुम्ही याचा आन्सर हे करेक्ट करून घ्यायचं आहे. 77वा प्रश्न पहा. एका सांकेतिक भाषा, पुन्हा सांकेतिक भाषेवर आधारित प्रश्न. ए ऐवजी डी घेतलेले, बी ऐवजी ई घेतलेले, सी ऐवजी एफ असं केलेलं आहे. तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये फॅन हा शब्द कसा लिहाल? म्हणजे पहा, एच्या नंतर बी आणि सी दोन लेटर सोडून डी घेतलेला आहे. मग एफच्या नंतर पहा जी एच सोडून आपल्याला आय घ्यायचं आहे, एसाठी डी दिलेलं आहे, एन नंतर ओ पी सोडून क्यू घ्यायचं आहे. म्हणजे I D Q पहा 1 नंबरच्या पर्यायामध्ये दिलं आहे. अशा पद्धतीने 1 नंबरचा पर्याय इथे योग्य असणार आहे, याला तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, सांकेतिक भाषेमध्ये पहा मगन अशा पद्धतीनं, गज अशा पद्धतीनं, त्यानंतर पहा नजर अशा पद्धतीनं लिहितात. तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये गरम हा शब्द कसा लिहाल? तर इथे अक्षर आणि त्यांचा जो काही चिन्ह आहे त्यांचा क्रम हा सारखाच आहे, कारण इथे क्रमानेच दिलेला आहे. म साठी 2, ग साठी 4, ग साठी पहा 4, म्हणजे पहा ग साठी काय असणार आहे 4, सुरुवातीला 4 असायला हवं, हे पर्याय इथे कॅन्सल होतं. त्यानंतर र पहा कुठे दिलेलं आहे इथे, र साठी काय आहे शेवटी 7 आहे, म्हणजे 4च्या नंतर 7, इथे 7 आहे, इथे 6 आहे, कॅन्सल. आता या दोन्हीमध्ये आता म राहिलं, म साठी पहा किती आहे 2, म्हणजे हे येणार नाही, 4 नंबरचाच पर्याय बरोबर असणार आहे. अशा पद्धतीने 4 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. तर आता पहा पुढील प्रश्न, 39 व 40 साठी सूचना, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या तुम्हाला पर्यायातून निवडायची आहे. आता पहा 17, 22, 28 आणि 35, तर हेच आधी आपल्याला संख्या मला समजून घ्यायचं आहे कशा पद्धतीने तयार केलेलं आहे. 17मध्ये पहा 5 मिसळल्यावर 22 येतं, 22मध्ये 6 मिसळल्यावर 28, 28मध्ये 7 मिसळल्यावर 35, मग आता आपल्याला 35मध्ये 8 मिळवायचं आहे आणि 35 आणि 8 मिसळल्यानंतर किती होतं 43, म्हणून 1 नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे मुलांना. तर बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवताना तुम्हाला काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि शांत चित्तानं पेपर हे सोडवायचं आहे मुलांना. तर आता पहा पुढील प्रश्न, तर इथे या दोन्हीमध्ये आधीच तुम्हाला काय करायचं, निरीक्षण करायचं आणि तसा बदल इथे करायचा आहे. तर ही जी काही वरची संख्या आहे तर या दोघांचा फरक आहे, 19मधून 14 गेले 5, 27मधून 18 गेले 9 आणि आता 25मधून 13 वजा केल्यानंतर 12 उत्तर येतं. म्हणजे पहा 12 कुठे दिलेलं आहे 3 नंबरच्या पर्यायामध्ये, याला तुम्हाला गोल करायचं. किंवा या दोघांची बेरीज 19, या दोघांची बेरीज 27, या दोघांची बेरीज 25, असंही तुम्ही लॉजिक हे लावू शकता. प्रत्येक प्रश्नामध्ये 2पेक्षा अधिक लॉजिक हे लागू शकतात, परंतु उत्तर हे बरोबर येणं गरजेचं देखील आहे. तर आता पहा गटाशी जुळणारी आकृती तुम्हाला पर्यायातून निवडायची आहे. तर इथे विद्यार्थ्यांनो 2 नंबरचा पर्याय इथे योग्य असणार आहे, कारण पहा इथे प्रत्येक आकृतीमध्ये जो काही बाण आहे तो कोणाकडे दर्शवत आहे, कोण दर्शवत आहे, बाण कोणाकडे, बाणचं तोंड काय आहे कोणाकडे आहे, परंतु इथे पहा बाजूकडे बाजूकडे बाजूकडे, म्हणून हे चुकणार आहे. 2 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, तोच त्या गटाशी जुळतो, म्हणून त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा इथे यमचं जो काय दिलेला आहे इथे काय दिलेलं आहे पाण्यातील प्रतिमा, एसची पाण्यातील प्रतिमा, एफची देखील पाण्यातील प्रतिमा, असाच बदल आपल्याला करायचा आहे. हे तर आरशातील प्रतिमा आहे, हे तर ॲज it is दिलेलं आहे, हे देखील आरशातील प्रतिमा, म्हणून पहा हे असणारे योग्य उत्तर. वायचं पाण्यातील प्रतिमा इथे दिलेलं आहे, म्हणून 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आता आरशातील प्रतिमा शोधायची आहे. आरशामध्ये जवळचा भाग जवळ आणि लांबचा भाग लांब, याचाच अर्थ डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे होते. मग पहा इथे हीच आकृती योग्य आहे, बाकीच्या सगळ्या आकृतीमध्ये चूक दाखवलेलं आहे, म्हणून 2 नंबरचा पर्याय योग्य असणार आहे. 73 पहा आरशामध्ये कसं दिसतं, 3 नंबरच्या पर्यायासारखं हे असणार आहे योग्य, कारण आरशामध्ये पहा अशा पद्धतीनं ॲज it is दिसणार नाही. 7 पण इथे ॲज it is दिलं आहे आणि उपक्रम इथे चुकलेला आहे, म्हणून इथे 3 नंबरचाच पर्याय योग्य असणार आहे. पाण्यातील प्रतिबिंब, आता पाण्यामध्ये वरचा भाग खाली जातो, खालचा भाग वर जातो. मग पहा हे इथे येणार नाही. इथे पहा विद्यार्थ्यांनो, हे जे काही डोळे आणि तोंड आहे ते देखील उलट होणार आहेत, म्हणून हे इथे येणार नाही. आता या दोन्हीमध्ये पहा फक्त बारकाई निरीक्षण करायचं होतं. हे हाताचे पहा हे दिशा वर होती, मग आता खाली यायला हवं, मग इथे पहा हे वरच दाखवले म्हणून हे कॅन्सल, म्हणून 4 नंबरचाच पर्याय योग्य असणार आहे. अशा पद्धतीनं बारकाई निरीक्षण करायचं आणि आपलं उत्तर शोधायचं मुलांना परीक्षेमध्ये. घाई गडबड करायची नाही आपल्याला आणि काळजीपूर्वक प्रश्न सोडवायचे आहेत, कारण तुमचे मार्क हे खूप महत्त्वाचे असतात. आता मग आता पहा पाण्यातील प्रतिमामध्ये पहा डावा उजवा बदल होत नाही, म्हणजे पहा हे जर उजवीकडे असेल तर इथे उजवीकडेच राहणार, पण ते डावीकडे दाखवले म्हणून हे कॅन्सल. मग इथे पहा आता या दोन्ही तिन्हीमध्ये पहा हे देखील कॅन्सल होतं. आता या दोन्हीमध्ये आपलं निरीक्षण करायचं आहे. हे तर आपल्याला ॲज it is राहणार आहे, ओमध्ये बदल होणार नाही, परंतु बीमध्ये पहा हा जो काही मोठा भाग आहे तो येणार आहे या ठिकाणी, अशा पद्धतीने उलट होणार नाही, म्हणून हे देखील पर्याय कॅन्सल. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, या पर्यायाला मुलांना तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर आता काय म्हणले, विशिष्ट क्रम ओळखायचे आकृत्यांचं. तर इथे पहा 4 बाण होते, एक बाण इथे गेलं. त्यानंतर पहा अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन म्हणजे पहा घड्याळाच्या विरुद्ध दिशेमध्ये गेलेलं आहे. मग आता तिसरं म्हणजे या ठिकाणचं असायला हवं, म्हणजे हे 2 नंबरचाच पर्याय इथे योग्य असणार आहे आणि एक बाण शिल्लक, त्याच्यानंतर चारही ठिकाणी गोल येणार आहे, असा तिथे बदल होतो क्रमाक्रमानं, म्हणून तेच पर्याय इथे योग्य असणार आहे. ते पहा एक बाण वरच्या दिशेने होता, त्यानंतर खालच्या दिशेने एक बाण आला, पुन्हा इथे वरच्या दिशेने शेजारी खालच्या दिशेने, खालच्या शेजारी वरच्या दिशेने, म्हणजे पहा हे तर येणार नाही, तर इथे पहा हे क्रम चुकवलेला आहे, हे येणार नाही. मग पहा हे आहे पर्याय योग्य, म्हणून याच पर्यायाला विद्यार्थ्यांनो तुम्हाला गोल करायचं आहे. 3 नंबरचा पर्याय योग्य आहे. त्यानंतर पहा महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो, बरेच मुलं या प्रश्नामध्ये चुका करतात, याला तुम्ही स्टार करून ठेवायचे आणि असे प्रश्न कसे सोडवायचे हे मी व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत आलेले आहे. जर प्रश्नामध्ये वयांची बेरीज दिलेली असेल आणि 3 वर्षापूर्वी वर्षानंतरचं वय काढायचं असेल तर कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे टिप्स अँड ट्रिक्सनुसार. प्रश्न पहा, 3 बहिणींच्या आजच्या वयांची बेरीज दिलेली आहे आपल्याला 37 वर्षे, 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज विचारली होती. मग 3 वर्षापूर्वी 3 बहिणींचा उल्लेख आहे, तिघींचंही वय 3 3 कमी होणार, म्हणजे 3 त्रिक 9, 37 मधून आपल्याला वजा करायचं आहे. मग 17तून 9 गेले पहा किती राहतात 8, हातचा 1 2, म्हणजे 28 असणारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. या पर्यायाला मुलांना तुम्हाला गोल करायचं होतं. मुलं काय करतात, 34 मधून फक्त 3 वजा करतात आणि 1 नंबरचा पर्याय पहा 34 याला गोल करतात आणि उत्तरे चुकून बसतात. असं नाही करायचं आहे विद्यार्थ्यांना. आपल्या 3 बहिणींचा इथे उल्लेख केला होता म्हणून तिघांचाही वय 3-3 कमी करायचं आहे. किती व्यक्तींचा उल्लेख आहे, किती वर्षापूर्वी म्हणलेलं आहे त्याला तुम्हाला गुणायचं आहे आणि दिलेल्या बेरजेमधून हे कमी करायचं आहे पूर्वी असेल तर. परंतु नंतरचं वय जर विचारला तर तेच तुम्हाला मिळवायचं आहे, कमी करायचं नाही. तर हे टिप्स आहेत जे तुम्ही लक्षात ठेवायचे मुलांनो. तर आता पहा, नातेसंबंध यावर आधारित प्रश्न आहे. एका फोटोतील व्यक्तीकडे बोट दाखवून कविता काय म्हणाली या व्यक्तीला की याची आई माझी आई आहे, म्हणजे या व्यक्तीची जी काही आई आहे ती त्याची देखील आई आहे. तर त्या कविता त्या फोटोतील व्यक्तीची कोण असणार आहे, बहीण असणार आहे. अगदी सोपा प्रश्न होता विद्यार्थ्यांना. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर आता तंतोतंत आकृतीवर आधारित प्रश्न आहे 51 आणि 52. बा अगदी सोपा प्रश्न आहे. अशीच आकृती पहा 4 नंबरच्या पर्यायामध्ये दिलेला आहे. ही तंतोतंत आकृतीचा प्रश्न आपल्याला चुकवायचा नाही आहे. बारकाईने प्रत्येक निरीक्षण करायचं, डोळ्याला बघायचं आहे, डोळ्यामध्ये जे काही रेखांकित अरेखांकित भाग ते देखील दिशा बघायची विद्यार्थ्यांनो. हे तोंड पहा चुकीचं आहे, इथे पहा दिशा, डोळ्याची दिशा चुकलेली आहे. इथे पहा दातामध्ये चुकीचे बदल केलेले आहे. मग अशा पद्धतीने निरीक्षण करत करत आपला पर्याय शोधायचा आहे, कारण जर तुम्ही घाई केला तर तुमचं उत्तर चुकू शकतं मुलांना. म्हणून तुम्हाला नेहमी मी सांगत आले की घाई करायचं नाही, आपल्याला दिलेल्या वेळेचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. कमी वेळेमध्ये पटकन पेपर सोडवायचं नाही आहे, आपल्याला दिलेले जे काही 1.5 तासाचा वेळ आहे त्याचा उपयोग करायचा आहे विद्यार्थ्यांना. आणि गोल तुमचे बाहेर जाऊ नये याकडे देखील तुम्ही बारकाईने लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर पाहता 53 ते 57 सूचना समसंबंध यावर आधारित प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. जसे खेळणे मैदान, मैदानावर जाऊन मुले खेळतात, तर पोहणे काय, पोहण्याचं काम कुठे करतात, तलाव, डोंगर, पाणबुडी का व्यायाम असा प्रश्न होता, म्हणजे इथे तलाव योग्य असणार आहे. रवींद्रनाथ टागोर यांचं संबोधन आहे गुरुदेव, दादाभाई नौरोजी यांचं संबोधन विचारलं होतं आणि ते आहे पितामह. पितामह दादाभाई नौरोजी म्हणतो आपण. नेताजी संबोधन आहे सुभाषचंद्र बोस यांचं, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं, महात्मा गांधी आणि त्याचप्रमाणे ज्योतिबा फुले यांचं दोघांचंही संबोधन महात्मा आहे. हे सगळे संबोधन आणि त्यांची घोषणा हे सगळं तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात करायचे. शेवटचे 8 दिवस राहिले आहेत, त्यामध्ये तुम्ही रिव्हिजन करायचं विद्यार्थ्यांनो. येणाऱ्या मंथन परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता पहा पुढील प्रश्न, 2ला 5 दिले तर 5ला किती? तर इथे पहा 2 गुणिले 2 अधिक 1 केलेलं आहे, 5 आलेलं आहे. मग 5 गुणिले 2 अधिक 1 आपल्याला करायचं आहे म्हणजे 11 असणारे योग्य उत्तर. 2चा वर्ग 4 असतो, 5 वर्ग 25, इथे पर्यायामध्ये दिलं नाही 26, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने विचार करायचा आहे, वेगवेगळे लॉजिक आपल्याला लावायचं आहे. पुढील प्रश्न, 65ला 30 कसा दिलेला आहे? तर इथे पहा या दोघांचा गुणाकार केला आहे, 6 5 30. मग आता पहा इथला आपल्याला प्रश्न विचारलेला आहे म्हणजे उत्तर 24 कोणाचं येतं, कुठल्या दोन संख्यांचा गुणाकार एवढं होतं ते आपल्या पर्यायातून शोधायचं आहे. 8 तर इथे येणार नाही, 8 दोन्ही 24, 8 दोन्ही 24 होतं का? नाही, 8 दोन्ही 16 येतं. 3 8 24, पहा हे बरोबर आहे, 5 दोन्ही 10 येतं, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय योग्य असणार आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर तर इथे पहा यांचं फक्त क्रम उलट झालेला आहे, असाच बदल आपल्याला करायचा आहे. आता बाहेरील जो काय आकार आहे तो चौकोन आहे आणि या दोघांचा क्रम बदलणार आणि ह्याचं देखील क्रम बदलणार, म्हणजे 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे. क्रिस क्रॉस इथे केलेला आहे विद्यार्थ्यांनो, ते आपल्याला मार्गदर्शन करून लक्षात येणार आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, पावसाळ्यात आजारी पडू नये म्हणून तुमची कोणती कृती योग्य असेल हे विचारलं होतं. मग उकळून गार केलेले पाणी पिणार हे योग्य आहे, उघड्यावरचे अन्न खाणार नाही योग्य आहे, विनाकारण पावसात भिजणार नाही योग्य आहे, म्हणजे सर्व पर्याय बरोबर याला तुम्हाला गोल करायचं होतं. पहा, एकाच पर्यायाला गोल केलं तर तुमचं उत्तर चुकू शकतं, सगळे पर्याय वाचणं आवश्यक आहे. त्यानंतर तर पहा इथे ही जी काही माहिती दिली आहे, माहितीवर आधारित प्रश्न विचारलं होतं, ही माहिती काळजीपूर्वक तुम्हाला वाचायची आहे विद्यार्थ्यांनो. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, बरेच मुलं अशा प्रश्नामध्ये चुका करतात. तर पहा काय म्हणलेलं आहे, नेहाला पेरू व सफरचंद आवडतात, पिंकीला फक्त डाळिंब आवडतो, साक्षीला पेरू डाळिंब व संत्री आवडते, रेहानाला केळी सोडून सगळे फळे आवडतात, तर सीताफळ हे फळ कोणाला आवडते असा प्रश्न विचारलाय. तर पहा इथे कुठेही सीताफळाचा उल्लेख नाही, परंतु विद्यार्थ्यांनो इथे तुम्ही जर बारकाईने वाचन केलात आणि समजून घेतलात तर तुमच्या लक्षात येईल की रेहानाला केळी सोडून सगळे फळं आवडतात, याचाच अर्थ त्याच्यामध्ये सीताफळ देखील येणार. फक्त तिला केळी आवडत नाही परंतु सगळे फळं आवडतात, म्हणजे सीताफळ कोणाला आवडतं तर रेहानाला, म्हणून 2 नंबरचा पर्याय इथे योग्य असणार आहे विद्यार्थ्यांनो. यापैकी नाही या पर्यायाला बरेच मुलं गोल केले असतील, त्यांचं उत्तर हे चुकणार आहे आता, कारण तुम्ही जे काही माहिती दिलेली आहे ते काळजीपूर्वक वाचले नाही म्हणून तुमचं उत्तर हे चुकलेलं आहे. त्यानंतर डाळिंब कोणाकोणाला आवडते तर इथे पहा पिंकीला फक्त डाळिंब आवडतो, म्हणजेच काय पिंकीला डाळिंब सोडून इतर फळे आवडत नाहीत. परंतु पुढे पहा साक्षीला पेरू डाळिंब व संत्री आवडते, साक्षीला देखील डाळिंब आवडतं सांगितलेलं आहे, म्हणजेच पिंकी आणि साक्षी. त्याचप्रमाणे पहा रेहानाला केळी सोडून सगळे फळं आवडतात म्हणलेलं आहे, म्हणजे डाळिंब देखील त्यामध्ये येणार नाही, जसं सीताफळ येणार तसं डाळिंब देखील येणार. याचाच अर्थ पिंकी, साक्षी आणि रेहाना या तिघींना डाळिंब आवडतं, फक्त नेहाला आवडत नाही, कारण नेहाला फक्त पेरू आणि सफरचंद आवडतं असं सांगितलेलं आहे. म्हणजेच रेहाना, पिंकी व साक्षी हे तिघांना डाळिंब आवडतं असं तुम्हाला सांगायचं होतं विद्यार्थ्यांनो. ज्या मुलांनी फक्त पिंकी असं टिक केलेलं आहे त्यांचं उत्तर हे चुकणार आहे. म्हणून ही जी काही माहिती असती ती आपल्याला काळजीपूर्वक वाचन करायचं आहे आणि तसं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. तर आता पहा पुढील प्रश्न, शेजारील आकृतीमध्ये चौकोनाची संख्या किती असं विचारले तर इथे मुलांना तुम्हाला चौकोन विचारलेला आहे आणि चौकोनमध्ये चौरस आणि आयत हे दोन्ही येतात. चौरस म्हणजे असा चौकोन ज्याच्या सगळ्या बाजू सारख्या असतात आणि आयत म्हणजे असा चौकोन ज्याच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. हे मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, चौरस आणि चौकोन यामधील फरक, याचा सेपरेट व्हिडिओ देखील आहे विद्यार्थ्यांनो. मग इथे पहा ज्यावेळेस आपल्याला फक्त चौकोन विचारतात त्यावेळेस आपण कसं सॉल्व्ह करायचं आहे प्रश्न, जे काही आडव्या ओळी आहेत त्यांना नंबरिंग करायचं आहे, उभ्या ओळी त्यांना नंबरिंग करायचं आहे, यांची बेरीज करायची आहे. 1 + 2 + 3 किती येते बेरीज, 6 येते आणि उभ्याची बेरीज 1 + 2 3 येते. आणि आता आपल्याला करायचं आहे या दोघांचा गुणाकार, 6 त्रिक 18, म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे 18 1 नंबरचा पर्याय. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण 18 चौकोन येतात असं याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर 62वा प्रश्न पहा, दिशावर आधारित प्रश्न आहे.
अ या ठिकाणापासून ब या ठिकाणी जाताना किती वेळा उजवीकडे वळावे लागेल असं तुम्हाला विचारलं आहे. इथे तुम्हाला दिशाचा आलेख करून कोणत्या दिशेकडे गेल्यानंतर आपलं उजवा हात कुठे कोणत्या दिशेत जाणार आहे हे समजून घेऊन तुम्हाला हे प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे 3 नंबरचा पर्याय, 5 वेळा उजवीकडे वळावे लागणार आहे. तर हे तुम्ही सॉल्व्ह करून पाहायचं आहे. त्यानंतर पहा, शाळेला सोमवार दिनांक 13 ऑक्टोबरपासून 26 ऑक्टोबर अखेर दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, तर शाळा कोणत्या दिवशी सुरू झाल्या असतील असं विचारलं होतं विद्यार्थ्यांनो. मग हा प्रश्न तुम्ही +7 करून सॉल्व्ह केला तर तुम्हाला लगेच कळणार आहे. तर पहा, 26 ऑक्टोबरपर्यंत सुट्ट्या होत्या म्हणलेलं आहे, म्हणजे 27 तारखेला शाळा पुन्हा सुरू होतील हे त्याचा अर्थ झालं. मग पहा, 13 तारखेला सोमवार होता, 13मध्ये 7 मिसळलं तर किती येतं, 20 येतं, म्हणजे 20 तारखेला देखील सोमवार. मग आता 20मध्ये 7 मिसळायचं आहे, किती येतं तारीख, 27, म्हणजे 7 तारखेला देखील काय असणार आहे, सोमवार. याचाच अर्थ सोमवारी पुन्हा शाळा सुरू होणार. तर शाळा कोणत्या दिवशी सुरू झाली हेच विचारलं आपल्याला, म्हणजे सोमवार हेच असणार आहे याचं योग्य उत्तर. तर 1 नंबरचं पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न, दिलेली जी काही व्हेन आकृती आहे काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. मग इथे पहा, फक्त क्रिकेट आवडणाऱ्या मुलांची संख्या विचारली आहे. फक्त क्रिकेट पहा, फक्त क्रिकेट म्हणजे फक्त वर्तुळातील आपल्याला घ्यायचं आहे, 9 आणि 1 10, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. अगदी सोपा व्हेन आकृतीवर आधारित प्रश्न आहे. क्रिकेट, हॉकी व टेनिस हे तिन्ही खेळ आवडणाऱ्या मुलांची संख्या, तिन्ही खेळ म्हणजे तिन्हीमध्ये सामायिक असणारी आकृती आहे. पहा, 5 अंक आहेत. पहा, तिन्ही खेळ म्हणजे तिन्ही आकृतीमध्ये सामायिक असणारे अंक तुम्हाला घ्यायचे आहे, म्हणजेच 5 आणि 8 यांची बेरीज 8 आणि 5 किती होतं, 8 आणि 5 13, म्हणजे 13 असणारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर. 13 विद्यार्थ्यांना, 13 मुलांना काय आवडतं, तिन्ही खेळ आवडतात. तर आता पहा पुढील प्रश्न, 66वा प्रश्न. दिलेल्या प्रश्नामध्ये गटात बसणारे पद आपल्याला पर्यायातून निवडायचे आहे. जाळी, पेंडी, टोळी, तर पहा हे समुद्र शब्द आहेत. ओळी, गोळी, मोळी, टाळी, म्हणून इथे लाकडाची मोळी हे समुद्र शब्द इथे योग्य असणार आहे. 36 12 60 पहा, जे काही गटात बसणारा प्रश्न असतं त्यामध्ये ज्यावेळेस अंक दिले जातात विद्यार्थ्यांनो, ते एकतर एका काय असतात, एका पाढ्यातील असतात किंवा मूळ संख्या किंवा समसंख्या असं काहीतरी दिलं जातं. म्हणून आधी तुम्ही पाहायचं की कोणत्या पाढ्यामध्ये येतात, कारण मुलं काय करतात, ही संख्या मला समजून सोडवायला जातात पण ते उत्तर चुकून बसतात. असं आपल्याला नाही करायचं आहे. तर हे कोणत्या पाढ्यामध्ये येतात ते पाहायचं आहे. तर 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पाचे 60, 12च्या पाढ्यातली संख्या आहेत. मग 12च्या पाढ्यामध्ये येणारी संख्या आहे 72. 2 नंबरचा पर्याय म्हणून योग्य असणार आहे मुलांना. पुढील प्रश्न, तर पहा चिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते सांगायचं आहे. मग इथे पहा, याचं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या दोघांचा गुणाकार 3 चौक 12, त्याची दुप्पट इथे दिले 24, 5 दोन्ही 10ची दुप्पट 20, 5 चौक 20ची दुप्पट किती येणार आहे 40, म्हणून इथे 3 नंबरचाच पर्याय योग्य असणार आहे. पुढे पहा, डी ला 4 दिलेलं आहे, एच ला 8, म्हणजे पहा 4चं पाड्यात दिलेलं आहे आणि त्या क्रमांकावर येणारं जे काही लेटर आहे ABCD मध्ये ते तिथे पुढे दिलेलं आहे, कारण डीचा क्रमांक चौथा असतो. 4चं पाडा इथे दिलेलं आहे, 4 चौक 16, 4 5 20 येणार आहे आणि 20वा क्रमांक येणार लेटर आहे टी, म्हणजे टी 20, म्हणजे हे येणार आहे योग्य उत्तर. 3 नंबरचा पर्याय योग्य असणार आहे मुलांना.
पुढील प्रश्न, चुकीचे पद ओळखणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला जे काही पदावली, जे काही संख्या मला दिलेलं असतं ते आधी समजून घ्यायचं आहे की कशा प्रकारचं त्यांचं काय रिलेशन आहे आणि त्याच्यामध्ये कोणतं चुकलेलं पद आहे ते समजून घ्यायचं आहे आणि त्याला उत्तराला गोल करायचं आहे. इथे पहा 11, 7, 5, 19, 21 आणि 17. तर बाकीचे सगळ्या जे काय आहेत ते मूळ संख्या आहेत, परंतु 21 पहा संयुक्त संख्या इथे दिलेली आहे, म्हणून हेच इथे चुकणारं पद आहे, यालाच तुम्हाला गोल करायचे आहे. तर बाकीचे सगळे 7, 5, 19, 11, 17 हे सगळे मूळ आहेत, परंतु 21 ही संयुक्त संख्या म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर गटात न बसणारा पर्याय शोधा म्हणलेला आहे. गुडघा, मनगट, मांडी, घोटा. अगदी सोपं मनगट, कारण हे काय हाताचे भाग आहेत तर बाकीचे पायाचे भाग आहेत. त्यानंतर 5 वर्षापूर्वी निलिमाचे वय 17 वर्षे होते, तर तिचे आजचे वय किती? अगदी सोपा प्रश्न, 17मध्ये 5 मिळवायचे म्हणजे 22 वर्षे. तिचे आजचे वय किती झाले? 22 वर्षे, कारण 7 वर्षापूर्वी ती 17 वर्षाची होती, म्हणजे आजचे वय मिळवण्यासाठी तुम्हाला 5 हे मिळवावं लागेल. रांगेतील स्थान यावर आधारित प्रश्न आहे. 15 मुलांच्या रांगेमध्ये हर्ष मध्यभागी उभा आहे, तर त्याच्या रांगेतील क्रमांक कितवा? एकूण मुले दिले आणि मध्यभागी असलेल्या मुलांचा क्रमांक काढायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे? एकूण मुले अधिक 1 भागिले 2, म्हणजे 15 अधिक 1 16, 16 भागिले 2 केल्यानंतर किती येतं उत्तर? 8. म्हणजे हर्षचा कितवा क्रमांक असणार रांगेतील? 8वा. याचाच अर्थ तर पहा विद्यार्थ्यांनो, हर्षचा 8वा क्रमांक आहे आणि तो मध्यभागी उभा आहे. याचा जर त्याच्या पुढेही 7 मुले असणार आहेत, मागेही 7, 7 2 14 आणि तो एक स्वतः 15, अशा पद्धतीने रांगेतील एकूण मुले 15. आपलं उत्तर हे योग्य आहे. असं तुम्ही चेक करायचं आहे की तुमचं उत्तर योग्य आहे का नाही. त्यानंतर एका तर सांकेतिक भाषेमध्ये पहा, 2ला त्रिकोण दिले, 3साठी चौकोन, 7साठी पहा असं चिन्ह, 1साठी गोल. तर पहा हे चिन्ह गुणिले हे चिन्ह, म्हणजे पहा हे चिन्ह कशासाठी 7 आणि हे चिन्ह 3, 7 3 किती येतं उत्तर? 21 येतं. मग पहा 21 हे आपल्याला या चिन्हाच्या रूपामध्ये सांगायचं उत्तर, म्हणजे 2साठी पहा त्रिकोण आहे आणि 1साठी पहा वर्तुळ, म्हणजे त्रिकोण वर्तुळ पहा पर्यायामध्ये कुठे दिले त्रिकोण वर्तुळ? 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. 4 नंबरचा पर्याय योग्य असणार आहे. 75वा प्रश्न पहा शेवटचा. क्रीडांगणामध्ये तुम्ही खेळत असताना क्रीडांगणातील पिण्याच्या पाण्याची तोटी नळ सुरू असल्याचं तुम्हाला आढळलं तर तुम्ही काय कराल? त्याकडे दुर्लक्ष कराल का? तर पहा पर्याय, त्याकडे दुर्लक्ष करून खेळावर लक्ष केंद्रित करेन, तर पहा ही तर कृती अयोग्य आहे. त्याच्याकडे पाहत राहीन नाही, स्वतः लगेच नळ बंद करेन, तर पहा हीच कृती योग्य असणार आहे. त्या नळाच्या वाहत्या पाण्यात खेळत असून हे देखील कृती अयोग्य आहे, म्हणजे 3 नंबरचा पर्याय योग्य असणार आहे. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांनो हे जो काही इंग्रजी आणि बुद्धिमत्ताचा पेपर आहे इयत्ता तिसरीचा, त्याचं पूर्ण सोल्युशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. जर तुम्हाला कुठल्या प्रश्नाबद्दल डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.